Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. दोंडाईचा पोलीस स्टेशनचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक दिनेश सोनवणे यांनी दिनांक 31 जुलै रोजी अवैध धंद्यांवर कडक कारवाई केली. जुगार खेळणाऱ्या 19 जणांना ताब्यात घेत त्यांच्याकडील 9,090 रुपयांची रोख रक्कम, 39,000 रुपये किमतीचे पाच मोबाईल तसंच 3,60,000 रुपये किमतीच्या आठ मोटरसायकली असा एकूण 4,08,090 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस निरीक्षक दिनेश सोनवणेंसह सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर शिंपी, उपनिरीक्षक दहिफळे, असई दुसाने, हेड कॉन्स्टेबल महाजन, अविनाश पाटील गिरासे, कॉन्स्टेबल सूर्यवंशी, निलेश हालोरे, राकेश रोकडे, भटू पाटील, अक्षय शिंदे, राकेश पाटील, सौरभ बागुल, निलेश धनगर, सागर कोळी, ललित काळे, हर्षद बागुल, महिला कॉन्स्टेबल शिल्पा गुंजेकर, पूजा आहिरे यांनी ही कारवाई केली आहे. रवींद्र टाटिया, Daksh Police News, Dondaicha.